पुसद मध्ये रमजान ईद उत्साहात साजरी, पुष्पगुच्छ देऊन दिल्या शुभेच्छा. संपूर्ण महिनाभर रमजान महिन्यामध्ये मुस्लिम बांधवांनी रोजा उपवास धरले होते. तप्त उन्हाळ्याच्या दिवसामध्ये यावर्षी रमजान महिन्याचे उपवास आले होते. एकतीस मार्च रोजी पुसदमध्ये रमजान ईद मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. पुसद शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकालगत असलेल्या मोहम्मदिया मस्जिदमधील ईदगाहवर मुस्लिम बांधवांनी एकतीस मार्चच्या सकाळी साडेआठ वाजताच्या दरम्यान सामूहिक नमाज पठण केले आणि रमजान ईदच्या एकमेकांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा दिल्या. प्रशासनाच्या वतीने मोहम्मदिया मस्जिदच्या गेट बाहेर शामियाना उभारून मान्यवरांच्या हस्ते मुस्लिम बांधवांचे रमजान ईद निमित्त पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा देण्यात येत होत्या. या प्रसंगी अप्पर जिल्हा पोलीस अधीक्षक पियुष जगताप, उपविभागीय पोलीस अधिकारी तथा सहाय्यक जिल्हा पोलीस अधीक्षक हर्षवर्धन बिजे, नायब तहसीलदार गणेश कदम, वसंतनगर पोलीस स्टेशनचे ठाणेदार सतीश जाधव, पत्रकार ललित सेता, पत्रकार दीपक महाडिक, पत्रकार राजेश ढोले, पत्रकार प्रकाश लामणे, इलेक्ट्रॉनिक मीडियाचे ऋषिकेश जोगदंडे, सामाजिक कार्यकर्ते भीम टायगर सेनेचे जिल्हाध्यक्ष किशोर कांबळे व इत्यादींच्या वतीने मुस्लिम बांधवांचे पुष्पगुच्छ देऊन रमजान ईद निमित्त शुभेच्छा देण्यात आल्यात. या प्रसंगी सय्यद इस्तियाक, साकिब शाह, विश्वास भवरे, खान मोहम्मद सनी खान, प्राध्यापक रोशन, प्राध्यापक मुदल्लिस यांच्यासह असंख्य मुस्लिम बांधव नमाज अदा करून प्रवेशद्वारावर आल्यानंतर त्यांना पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा देण्यात येत होत्या. पोलीस प्रशासनाने या प्रसंगी चोख बंदोबस्त तैनात केला होता. वसंतनगर पोलीस स्टेशनचे पीएसआय योगेश जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक वेरुळकर, वाहतूक शाखेचे इन्चार्ज सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश शेंबडे, गोपनीय विभागाचे पोलीस कॉन्स्टेबल अरविंद चव्हाण यांच्यासह मोठ्या संख्येने छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसरात पोलीस बंदोबस्त तैनात होता. तर सोबतीला एसआरपीएफची सशस्त्र बटालियन तैनात होती. पुसद शहरामध्ये व तालुक्यामध्ये सर्वत्र रमजान ईद निमित्त उत्साहाचे वातावरण होते. अत्यंत शांततेने व हर्षोल्लासात रमजान ईद साजरी करण्यात आली हे विशेष.